नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर ध्यास वर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनल पाहतो आपण महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 17 ऑगस्ट. 17 ऑगस्ट आपल्याला महत्त्वाचे सर्व घडामोडी पाहिजे मित्रांनो, जे आपल्याला परीक्षेला उपयुक्त आहेत. ओके, चालू करूया आपण. <clears throat> आजचा दिवस आहे मित्रांनो इंडोनेशिया, काय इंडो है ना, बघा इंडोनेशिया आणि अफगाणिस्तानचा आजचा, अफगाणिस्तान है ना, या दोन्ही देशाचा महत्त्वाचा म्हणजे आजचा स्वातंत्र्य दिन म्हणून आपण साजरा करतो 17 ऑगस्ट. लक्षात असू दे, महत्त्वाचे दोन आंतरराष्ट्रीय दिवस आहेत. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न आहे, कोणकोणत्या राज्याच्या विधानसभा निवडणुका घेण्यात येणार आहेत? तर उत्तर आहे हरियाणा आणि जम्मू आणि काश्मीर दोन्ही आहे ना. डिटेल मी ते क्लिअर केलंय की हरियाणा विधानसभा निवडणूक 2024 वेळापत्रक 1 ऑक्टोबर 2024 ला निवडणुका होणार आहेत आणि एकाच टप्प्यात होणार आहेत. 4 ऑक्टोबरला त्याचा निकाल लागणार आहे. आणि खूप दिवसांनी जम्मू काश्मीरची आपण वाट पाहत होतो. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणूक 2024 वेळापत्रक आहे 18 सप्टेंबर, 25 सप्टेंबर आणि 1 ऑक्टोबर 3 टप्प्यामध्ये होणार आहे आणि त्याचा निकाल 4 ऑक्टोबरला लागणार आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, महाराष्ट्राचे सुद्धा निवडणुका 2024 मध्ये होणार आहेत, परंतु त्याच्या तारखा फिक्स नाही आहेत. आणि खासियत काय की झारखंड राज्याचे सुद्धा निवडणुका होणार आहेत, पण त्या 2025 मध्ये होणार आहेत. ठीक आहे, माहित असावं आपल्याला. ठीक आहे, चला दुसरा प्रश्न काय सांगतो की 70व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराची काय 70व्या राष्ट्रपती चित्रपट पुरस्काराची घोषणा करण्यात आली असून सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून कोणत्या चित्रपटाची घोषणा करण्यात आली आहे? मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, बरोबर आहे का? बघा प्रश्न महत्त्वाचा आहे की सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून कोणत्या चित्रपट घोषणा करण्यात आली. मी सगळं डिटेल दिलंय. सर्वोत्कृष्ट चित्रपट अट्टम मल्याळम आहे, सर्वोत्कृष्ट लोकप्रिय चित्रपट कांतार आहे, सर्वोत्कृष्ट अभिनेता रिषभ शेट्टी आहे, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री नित्या मेनन मानसी पारेख आहे, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक सूरज बरजागई आहे, सर्वोत्कृष्ट गीतकार नौशाद सादर खान आहे, सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट वाळवी आहे, सर्वोत्कृष्ट माहितीपट है ना काय मर्मर्स ऑफ the जंगल आणि वारसा, सर्वोत्कृष्ट मेल मेल है ना, मेल प्लेबॅक सिंगर आहेत अरिजित सिंग. लक्षात ठेवा, त्यांचा कुठल्या ब्रह्मास्त्राला भेटलेला आहे. मित्रांनो, थोडंसं पॉईंट महत्वाचा आहे, सगळं डिटेल एखादा प्रश्न पेपरला विचारला जातो, माहित असावं. तर उत्तर काय याचं? अट्टम. अट्टम या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून घोषित करण्यात आलाय. आणि खासियत आहे, सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट कोणता मित्रांनो? वाळवी. कोणता आहे? वाळवी. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे. पुढं केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी प्रशिक्षण देण्यासाठी कोणते पोर्टल सुरू केले आहेत? उत्तर आहे अमृत ज्ञानकोश आणि फॅकल्टी डेव्हलपमेंट दोन्ही केलेलं आहे. मित्रांनो बघा, केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी अमृत ज्ञानकोश आणि फॅकल्टी डेव्हलपमेंट पोर्टल सुरू केले. मित्रांनो, केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी अमृत कोश आणि फॅकल्टी डेव्हलपमेंट पोर्टलचे उद्घाटन केले. मिशन कर्मयोगी व्याप्ती नागरी सेवकांच्या पलीकडे विस्तारली. 31 लाख कर्मचाऱ्यांना मित्रांनो लक्षात ठेवा दरवर्षी प्रशिक्षित केले जाते आणि 140हून अधिक प्रशिक्षण संस्थांनी वर्धित प्रशासनासाठी मान्यता दिली आहे. 20 मंत्रालयासाठी नवीन गुणवत्ता सुधारणा योजना आणि मान्यता सार्वजनिक सेवेतील प्रशिक्षण आणि सक्षमता उद्दिष्ट सादर करण्यासाठी त्यांनी हे काम सुरू केलेलं आहे. लक्षात ठेवा, म्हणजे दोन पोर्टल आहेत, लक्षात ठेवा, दोन पोर्टल त्यांनी सुरू केले आहेत. दोन पोर्टल खूप महत्वाचे आहेत जे आपल्याला उपयुक्त आहेत. अमृत ज्ञानकोश आणि फॅकल्टी डेव्हलपमेंट, जे सरकारी कर्मचारी आहेत ना, तर सरकारी कर्मचाऱ्यांना मंत्रालय सुधारणा करणे आणि नवीन नवीन इक्विपमेंट त्यांना डोक्यात बसणे आणि त्यामुळे काम फास्टेस्ट होण्यासाठी या दोन पोर्टल सुरू केले त्या एज्युकेशनसाठी, सरकारी कर्मचाऱ्यांच्या, लक्षात ठेवा, सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता कोणत्या तारखेपासून देण्यात आला? तर उत्तर आहे 14 ऑगस्ट. सर्वांना माहिती आहे, मी एक शॉर्ट्स पण एकदम खूप सुंदर तयार केली होती लाडकी बहीण योजनेसाठी, आपल्याला माहित असावं. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट प्रश्न काय आहे? ग्राम उद्योग भरारी पुरस्कार जाहीर करण्यात आला असून प्रथम पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे? कौसर खानना प्रथम पुरस्कार आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं. उत्तर काय? कौसर खान. प्रमोद रोमनला दुसरा पुरस्कार आहे आणि श्रीकांत येरणे यांना तिसरा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि उत्तेजनार्थ पुरस्कार सुजाता पवार यांना भेटलेला आहे. इथं क्लिअर केले, ग्रामीण भागात यशस्वी उद्योग करणाऱ्या उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी प्रथम पुरस्कार सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कौसर खान, द्वितीय पुणे येथील प्रमोद रोमन, तृतीय पुरस्कार गोंदिया येथील श्रीकांत येरणे, लक्षात ठेवा. आणि पुरस्काराच्या स्वरूपात अनुक्रमे सन्मान चिन्ह, रक्कम 15,000 रुपये आणि 10,000 5,000 रुपये, म्हणजे पहिल्याला 15, दुसऱ्याला 10 आणि तिसऱ्याला किती? 5,000 रुपये. आणि 31 ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये हा पुरस्कार वितरण करण्यात येणार आहे. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो, लक्षात असू द्या आपल्याला. पुढचा प्रश्न, नेक्स्ट आहे, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि पर्यावरण वातावरणातील बदल आहे ना विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने कोणते मोबाईल ऍप तयार केले आहे? मित्रांनो लक्षात ठेवा, <clears throat> Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळ, पर्यावरण वातावरणातील बदल विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने कोणते ऍप तयार केले? गणपती बाप्पा येत आहेत है ना, मंगलमूर्ती होणार सर्वीकडे, लक्षात ठेवा. 7 सप्टेंबर गणपती बाप्पांचं आगमन आहे, लक्षात ठेवा. त्यासाठी हे ऍप सुरू करण्याचा मूळ उद्देश आहे. तर उत्तर ह्याचं काय मित्रांनो? इको बाप्पा है ना, इको बाप्पा हे पोर्टल, हे ऍप सुरू केले. याचा मुख्य उद्देश काय की बाबा पर्यावरणाला ऱ्हास न होता गणपती बाप्पांचं आपण आगमन करावं. ठीक आहे, पाहूया आपण, लक्षात ठेवा. इको बाप्पा हे मोबाईल ऍप महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि पर्यावरण वातावरणीय बदल विभाग यांच्या संयुक्त विद्यमान बनवले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते याचं उद्घाटन पण झालंय. यामध्ये पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची खरेदी, आभूषणे, सजावटीचे साहित्य, विसर्जनासाठी कृत्रिम तलावाची माहिती उपलब्ध होणार आहे यात लक्षात ठेवा. आणि त्या अनुषंगाने हे ऍप सुरू केलंय इको बाप्पा, लक्षात ठेवा, इको बाप्पा हे ऍप सुरू केलेलं आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, भारत आणि इस्रायलने कोणत्या IIT मध्ये जलतंत्रज्ञान केंद्र स्थापन करण्याचा उपक्रम सुरू केलाय? तर उत्तर आहे IIT Madras मध्ये सुरू केलाय. मित्रांनो थोडंसं आपण पाहायला गेलं, लक्षात ठेवा, थोडासा पॉईंट खूप महत्वाचा आपल्यासाठी. भारत आणि इस्रायल जो देश आहे, है ना, ठीक आहे, यांनी इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी मद्रास मध्ये जलतंत्रज्ञान केंद्र स्थापन करण्यासाठी संयुक्त प्रकल्प सुरू केलाय. हा प्रकल्प शाश्वत जल व्यवस्थापनासाठी भारताच्या प्रयत्नांना बळकटी करण्यासाठी आणि जलसंसाधन व्यवस्थापन पद्धती सुधारण्यासाठी तयार करण्यात आला आहे. मित्रांनो भारतातील बघा, भारत पूर्ण जो भारत आहे, आपला देश आहे, इथं पाण्याचा खूप प्रॉब्लेम आपल्याला. मग जल व्यवस्थापन कसं करायचं आणि कोणत्या पद्धतीने करायचं आणि नवीन ऑफर कोणत्या, नवीन पद्धती कोणत्या आणि पाणी टंचाई दूर करण्यासाठी आपण काय काय करू शकतो, या सर्व गोष्टींसाठी आपण इस्रायल सोबत करार केले आणि IIT मद्रासने तिथे संपूर्ण सुरू करणार आहेत. तर IIT Madras बद्दल काय थोडं सांगता येईल? IIT Madras बद्दल थोडंफार सांगणं खूप इम्पॉर्टंट आहे. याची सुरुवात झाली IIT मद्रासची 1959 मध्ये, आहे ना मित्रांनो. आणि संपूर्ण पाहायला गेलं तर 620 एकर मध्ये ते पूर्ण वसलेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि IIT मद्रासने बीटेक जो प्रोग्राम आहे तो 1963 मध्ये सुरू केला. आणि खासियत काय की हे इतकं मोठं दालन आहे जे संपूर्ण म्हणजे भारतातील सर्वात मोठं दालन असेल जे फक्त सौर ऊर्जेवरच चालतं.
आहे ना. आता आपण थोडा विचार करू ना की इस्रायल सोबतच आपण का करार केला असावा, हा पण एक पॉइंट महत्वाचा आहे. कारण की इस्रायलने जगाला ठिबक सिंचन पद्धती किंवा शेतीचं पाणी कमीत कमी वापरून शेती जास्ती कशी करावी हा संपूर्ण जगाला त्यांनी खूप मोठी पाण्याची एक टंचाई दूर करण्यासाठी खूप मोठा मदत केली आहे. त्यासाठी आपण इस्रायल सोबत आपण करार केलेला आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न मित्रांनो, ठीक आहे, बंगाल देशातील हिंदू व्यक्ती CAA अंतर्गत नागरिकत्व मिळवणारा पहिला व्यक्ती कोण ठरला? किरणदास, गौतमदास, दुलोदास, शांतीदास. तर उत्तर आहे दुलोदास ठरले आहेत. CAA अंतर्गत प्रथमतः एका हिंदू व्यक्तीला आपल्या भारत देशामध्ये CAA कायद्यानुसार भारतीय नागरिकत्व मिळालेलं आहे. बरोबर आहे, भारतीय नागरिकत्व मिळालेलं आहे. आणि आपण जर पाहिलं गेलं आपल्या भारतीय घटनेमध्ये कलम 5 ते 11 दरम्यान भारतीय नागरिकत्व कायदा आहे, है ना, 5 ते 11 दरम्यान लक्षात ठेवा. आणि नागरिकत्व कायदा 1955 सुद्धा आपल्या देशामध्ये आहे आणि त्या अंतर्गत CAA अंतर्गत प्रथमतः एखाद्या भारतीय व्यक्तीला नागरिकत्व मिळणारी व्यक्ती कोण आहे? दुलो दास. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, दुलो दास यांना प्रथम भारतीय नागरिकत्व मिळालेलं आहे. खूप महत्वाचा प्रश्न मित्रांनो, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन ने 14 ऑगस्टची आंतरराष्ट्रीय कोणत्या विषाणूजन्य रोगाबद्दल चिंतेची सार्वजनिक आरोग्य आणीबाणी घोषित केली? तर उत्तर आहे एमपॉक्स. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, एमपॉक्स बद्दल त्यांनी काय केलंय, ही आणीबाणी जागतिक लेवलला जाहीर केली आहे 14 ऑगस्ट रोजी. लक्षात ठेवा, विशेषतः डेमोक्रेटिक रिपब्लिक ऑफ कांगोमध्ये त्यांनी या प्रकाराने वाढ झाल्याचे तज्ज्ञांच्या लक्षात आल्यानंतर हा निर्णय घेतला. आफ्रिकन देशामध्ये सर्वात जास्त याची वाढ झाली आहे. ठीक आहे, आणि एक गंभीर आरोग्य घटना आहे जी अनेक देशावर परिणाम करू शकते आणि त्यामुळे संपूर्णपणे जगामध्ये त्यांनी सांगितले आणीबाणी आम्ही घोषित करतोय की हा खूप डेंजर रोग आहे जो खूप लोकांना मृत्युमुखी पडण्याचं काम करतोय. एमपॉक्स ही व्याख्या जर पाहिल्या गेली, हा विषाणूजन्य रोग आहे मित्रांनो. 1970 मध्ये प्रथमतः मानवामध्ये हा रोग आढळला आहे ना. 1970 मध्ये सामान्यतः मध्य आणि पश्चिम आफ्रिकेत जास्त आढळला मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि 2022 आणि मे 2023 त्या काळात सर्वात जास्त आफ्रिकन देशात आढळला आणि खूप लोक मृत्युमुखी सुद्धा पडले आहे ना. म्हणजे एमपॉक्स प्रकरणामध्ये झपाट्याने वाढ होत चालली आहे. 15,600हून अधिक प्रकरणे घडले, त्यातली 567 व्यक्ती मेलेली आहेत मित्रांनो. आणि ह्याचा विषाणूचा एक प्रकार जर पाहिला गेला तो 1B नावाने ओळखला सुद्धा जातो, 1B, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि आता सध्या होने 2 लसींची जरी हे केलेलं आहे की बाबा हे लसी खूप चांगले आहेत आणि ह्या बेस्ट आहेत असं सुद्धा सांगितलेलं आहे आणि त्याबद्दल सुद्धा 2 लस निर्माण झालेले आहेत.
पण आणीबाणी घोषित केलेली आहे, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. ऍक्च्युली पाहायला गेलं, हा प्रथमतः आफ्रिकेमध्ये 1958 मध्ये हा रोग सापडला. मानवामध्ये पहिला हा या मानवामध्ये 1958 मध्ये, लक्षात ठेवा, हा विषाणू सापडला. ऍक्च्युली हा प्रथमतः माकडामध्ये सापडला आणि नंतर तो मानवामध्ये सापडला. आणि हा जो रोग आहे मित्रांनो, हा उंदरापासून पसरतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, उंदरांमुळे हा रोग पसरतो, लक्षात ठेवा. आणि 7 ते 14 दिवस त्याला त्रास होतो आणि खरं जर पाहायला गेलं ताप वगैरे येतात आणि तो हळूहळू त्या व्यक्तीला. बघा पुढील प्रश्न मित्रांनो, ठीक आहे, परिवर्तनाचा नायक हे पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर उत्तर आहे विश्वास पाठक हे त्याचे लेखक आहेत. आणि या पुस्तकाचं जर पाहायला गेलं, खूप महत्वाचं पुस्तक आहे की परिवर्तनाचा नायक हे त्याचं पुस्तक आहे आणि लेखक आहेत मित्रांनो विश्वास पाठक. आणि याचं प्रकाशन केलंय की आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, ई गव्हर्नन्स 27वी परिषद 2024 कोणत्या ठिकाणी भारतात होणार आहे? तर उत्तर आहे मुंबईमध्ये होणार आहे. कुठे होणार आहे मित्रांनो? मुंबईमध्ये. आणि खासियत काय? मद्रास ई गव्हर्नन्स 27वी परिषद लक्षात ठेवा, ती मुंबईमध्ये होणार आहे आणि मुंबईच्या जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरमध्ये 3 ते 4 सप्टेंबर दरम्यान होणार आहे. किती? 3 ते 4. आणि थीम काय? विकसित भारत, सुरक्षित आणि शाश्वत ई सेवा वितरण. पुढे आयोजक आहे मेटी, लक्षात ठेवा. आणि भारतातील ई गव्हर्नन्सला चालना देण्यासाठी प्रमुख मुद्द्यावर चर्चा करणे. आणि ई गव्हर्नन्स ही प्रणाली आहे ज्यामुळे सरकार माहिती संप्रेषण तंत्रज्ञान आणि सार्वजनिक व्यावसायिक संस्था आणि इतर सरकारी संस्थांना सेवा प्रदान करण्याचं काम करते. ई गव्हर्नन्स 27वी परिषद मुंबईमध्ये होणार आहे आणि 3 ते 4 सप्टेंबर रोजी होणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं मित्रांनो नेक्स्ट पार्ट आहे, अग्निक्षेपणास्त्राचे जनक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोणत्या व्यक्तीचे नुकतेच निधन झाले? तर उत्तर आहे मित्रांनो राम नारायण अगरवाल, बुद्धदेव भट्टाचार्य, राजेश्वर साटम, शोभना रानडे. तो उत्तर आहे काय? राम नारायण अगरवाल. DRDO शास्त्रज्ञ राम नारायण अगरवाल यांचे 84 वर्षी निधन झालं है ना. अग्निक्षेपणास्त्राचे जनक म्हणून त्यांना ओळखलं जातं, लक्षात ठेवा. आणि देशात लांब पल्ल्याची बॅलिस्टिक क्षेपणास्त्र त्यांनी विकसित केली. क्षेपणास्त्र कार्यक्रमात महत्वाची भूमिका बजावली व ते अग्नि क्षेपणास्त्राचे पहिले कार्यक्रम संचालकही होते, है ना. अग्नि मॅन म्हणून त्यांना ओळखलं जातं आणि पद्मश्री 1990 आणि पद्मभूषण त्यांना 2000 मध्ये मिळालं, लक्षात ठेवा. त्यांनी खूप महत्वाचं काम केलं, म्हणजे अग्नि क्षेपणास्त्राचे जनक त्यांना म्हणतात. ठीक आहे, अग्नि क्षेपणास्त्राचे त्यांना जनक, जे अग्नि क्षेपणास्त्र त्यांनी निर्माण केलं, DRDO चे ते हे होते आणि काही काळ अग्नि मॅन म्हणून त्यांना ओळखलं जातं. आणि पहिले कार्यक्रम जे अग्नि क्षेपणास्त्र होते, जे पहिले कार्यक्रमाचे ते संचालक सुद्धा होते, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, युनायटेड नेशन्स कमांडोचे 18वे सदस्य राष्ट्र म्हणून कोणत्या राष्ट्राची घोषणा करण्यात आली? तर उत्तर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, जर्मनी राष्ट्राची नियुक्ती करण्यात आली. जर्मनी हे राष्ट्र आहे, लक्षात ठेवा, आंतरराष्ट्रीय नेशन्स कमांड. ठीक आहे. पुढचा प्रश्न, कालचा प्रश्न मित्रांनो उत्तर होतं, महाराष्ट्र राज्यातील शाळांचा बहुद आराखडा तयार करण्यासाठी शिक्षण आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली 13 सदस्य समिती नियुक्ती करण्यात आली. त्याचे अध्यक्ष कोण होते? तर उत्तर आहे सूरज मांढरे हे त्याचे अध्यक्ष होते, लक्षात असू दे. आणि आठवी प्रश्न आपल्याला आजचा प्रश्न मित्रांनो, की मुनाल उपग्रहाच्या प्रक्षेपणासाठी भारताने कोणत्या देशासोबत करार केला आहे? कोणत्या देशाने भारताने कोणत्या देशासोबत सहकार्य करार केला आहे? आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे. चीन, बांगलादेश, म्यानमार, नेपाळ. बघा चार ऑप्शन आहेत, चीन, बांगलादेश, म्यानमार, नेपाळ. आपल्याला उत्तर सांगायचं की हे उत्तर काय असेल. मित्रांनो, सर्व प्रश्न आपल्याला महत्त्वाचे ताकदीचे घेतो, जे आपल्याला उपयुक्त असे घटक आहेत मित्रांनो. आणि आपण आज इथेच थांबू मित्रांनो, उद्या नक्की याच वेळेस याच टायमाला भेटू. धन्यवाद, thank you मित्रांनो.